त्यांच्या नेतृत्वात सुरुवात मी बी एस एफहून केली, भारतीय स्टुडंट फेडरेशन, दोन हजार अठरा एकोणीसला. परंतु त्या काळात मी विद्यार्थी होतो आणि विद्यार्थी असल्यामुळे गावाकडून यायला जायला मला खूप अडचणी होत्या त्या काळात. कॉलेज आणि हे चळवळ सांभाळणं, तरी पण सरांच्या नेतृत्वात आम्ही संघर्ष केला, तिथून घडलो. मधल्या काळामध्ये सरांचा माझा वैयक्तिक संपर्क जे आहे ते कमी झाला आणि मी आता सध्या डी वाय एफ I या राष्ट्रीय संघटनेमध्ये मी जॉईन झालो. म्हणजे कारण जॉईन होणे हे काळाची गरज होती. एक तळमळी आणि संघर्षमय आपल्यात जिद्द असलेला विद्यार्थी किंवा कार्यकर्ता जर एखाद्या गोष्टीतून तुटला तर तो कुठं ना कुठं जॉईन होणारच आहे, कारण ती त्याला तळमळी तो शांत बसू देत नाही. आणि मी डी वाय एफ आयमध्ये जॉईन झालो, तेव्हापासून आता मी डी वाय एफ आयचा तालुका सेक्रेटरी आहे. तर सरांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलनं केले. सरांना आमच्या नांदेड उत्तरमध्ये गावोगाव जयंतीला आम्ही इन्व्हाइट करणं, सरांचा परिचय वगैरे करून आम्ही यांच्यासोबत चांगलं काम केलं. आज हा जो वैचारिक वाढदिवस आहे, मी दोन हजार सतरा अठरापासून बघतो सरांना. आम्हीही दरवेळेस येतो. मी जरी वेगळ्या पक्षात किंवा संघटनेत जरी असलो तरी वैचारिक आमचं नातं आहे आणि वैचारिक नातं असल्यामुळे मी सरांना शुभेच्छा देण्यासाठी, कारण क्रांतिकारी या ठिकाणी म्हणजे वैचारिक आणि क्रांतिकारी जी चर्चा असते, आपला वैचारिक जो आपल्याला घडवणारा व्यक्ती आहे, आता सध्या आपली त्याच्यासोबत कनेक्टिव्हिटी झाली तर ते काय विचार आहेत आपले, तर आपलं काही चुकतंय का, ज्यांनी जे आपल्याला घडवलंय त्याच्यामधून आपण काय वेगळं करतो का, हे सुद्धा या ठिकाणी या चर्चेतून मला कळायला कळतं. म्हणून आमचे सहकार्यासोबत मी दरवर्षी सरांच्या बड्डेला येतो, वाढदिवसाला येऊन आम्ही क्रांतिकारी शुभेच्छा देतो. आणि आजही मी सरांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. सरांनी जो केकचा वगैरे जो इथलं जे भांडवल उचलून ठेवलं, कारण हे खरंच मॅडम वैचारिकच आहे. आता हे बदल होणं गरजेचं आहे. आणि मी माझ्या घरी किंवा आमच्या परिवारातला बड्डे आम्ही वैचारिकच सा साजरा करतो. आणि जे अन्नदान किंवा फळ वाटप सकाळचा जो सांच्यापारचा कार्यक्रम झाला ते अतिशय चांगला झाला. या सर्व गोष्टींच्या बरोबर माझ्या संघटनेच्या वतीने Democratic Youth Federation of India या डी वाय एफ आयच्या वतीने मी सरांना क्रांतिकारी शुभेच्छा देतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम, जय हिंद.